नमस्कार, माझे नाव अनन्या अश्विनी झाडबुके. मी चतुर्थ गटातील स्पर्धक आहे. षष्ठ भव्य ऑनलाईन राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. माझा विषय आहे वाचनाचे महत्त्व. प्रस्तुत श्लोक मी हे सुभाषित मालेतून घेतले आहे. सुभाषित माला हे एक संस्कृत भाषेचे खास वैशिष्ट्य आहे, जे की दोन ते तीन चार ओळीत नेटके व परिपूर्ण विचारात मांडले गेले आहे. प्रथम श्लोक. शीलं सद्गुणसंपत्तिः ज्ञानं विज्ञानमेव च उत्साहवर्धतेन वाचनं हितावहम. श्लोकाचा अर्थ, ज्यामुळे चारित्र्य, सद्गुणरूपी संपत्ती, ज्ञान, विज्ञान, उत्साह वाढतो ते वाचन नेहमी हितकारकच ठरते. वाचन हे प्रत्येक दृष्टीने उपकारकच असते. वाचनामुळे आपल्याला इतर विषयांची माहिती मिळते, तसेच आपण बहुश्रुत होतो, आपण आपल्या कामात तरबेज होतो, आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासात आपली वाढ होते. महान माणसांचे चरित्रे वाचल्याने आपण त्यांच्या समान व्हावे अशी प्रेरणा मिळून आपण आपल्या जीवनात आपला उत्साह वाढवतो. द्वितीय श्लोक. वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्यशीलरक्षकं वार्धक्ये दुःखहरणं हितं सद्ग्रंथवाचनम. श्लोकाचा अर्थ, बालवयात वाचन केल्याने आपल्याला ज्ञानप्राप्ती होते, तसेच तारुण्यात केल्याने आपल्या चरित्र्याचे रक्षण होते व वृद्धावस्थेत केल्याने आपल्या दुःखाचे निवारण होते. यातून आपल्याला असे कळते की वाचन हे आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला मार्गदर्शक ठरते. प्रत्येक वा वयात वा हे केलेले वाचन हे नेहमी उपकारकच ठरत असते. धन्यवाद.